Panvel जवळील धाकटा खांदा येथील गणपती विसर्जन तलावात आज सकाळी एका इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. येथील गणपती विसर्जन तलावात आज सकाळी एका इसमाचा मृतदेह आढळून आल्याने याबाबतची माहिती ग्रामस्थांनी तातडीने कामोठे पोलिसांना कळवली. त्यानुसार पोलिसांचे पथके घटनास्थळी पोहोचून त्यांनी सदर मृतदेह बाहेर काढला. सदर मृतदेहाच्या खिशामध्ये काही कागदपत्रे व फोटो आढळून आले आहेत. त्यानुसार कामोठे पोलीस संबंधित व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम तसेच या इसमाने येथे जीव का दिला किंवा काही घातपाताचा प्रकार आहे का, त्या दृष्टीने कामोठे पोलीस तपास करीत आहेत. Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.